नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, चौदा हजार पाचशे सत्त्याण्णव घरकुलांसाठी राज्यात निधी प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, नवीन याद्यांप्रमाणे हा जी आर आलेला आहे. मग ज्या ज्या लाभार्थ्यांचे मागील आणि नवीन जे काही लाभार्थी आहेत त्यांचे पैसे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे हप्ते आता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यातील हे पैसे आलेले आहे, कोणत्या योजनेचे हे पैसे आहेत आणि कुठे कुठे कशा पद्धतीने हे पैसे मिळणार आहेत त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या जी आरमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता हा जी आर आलेला आहे. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कार्यरत मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांचे चोवीस पंचवीसमध्ये घरकुलं मंजूर करून दे मंजूर झालेले आहे त्यांच्यासाठी हा निधी प्राप्त झालेला आहे. मग पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये संदर्भ क्रमांक एक ते दहा येथील शासन निर्णयान्वये एकूण चौदा हजार पाचशे सत्त्याण्णव वैयक्तिक घरकुलांसाठी लाभार्थ्यांसाठी कार्यरत मान्यता व त्याकरिता एकूण एकशे ऐंशी कोटी तेरा लक्ष सदतीस हजार चारशे एवढा निधी मंजुरी देण्यात आली आहे. सदरहू घरकुलांसाठी एकूण आठ कोटी एक लक्ष इतका निधी वितरित करण्यात आलेला असून जो काही उर्वरित हप्ता आहे पुढचा त्या पूर्ततेनुसार योजनेअंतर्गत उपलब्ध आर्थिक तरतुदीनुसार वितरित करायचे आहे. सदरहू योजनेअंतर्गत उपरोक्त नमूद केलेल्या चौदा हजार पाचशे सत्त्याण्णव वैयक्तिक घरकुलांसाठी लाभार्थ्यांकरिता उक्त निधी वगळता खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे सात कोटी सदुसष्ट लक्ष छप्पन्न हजार आठशे एवढा निधी वितरित करण्यास या जी आरद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यात हा निधी प्राप्त झालेला आहे, कोणकोणत्या जिल्ह्यासाठी, तर पुणे जिल्ह्यासाठी या ठिकाणी पन्नास लक्ष एवढा निधी प्राप्त झालेला आहे. वर्धा एक कोटी रुपये, लातूर पन्नास लक्ष, सांगली एक कोटी रुपये, बीड एक कोटी रुपये, चंद्रपूर पन्नास लक्ष, छत्रपती संभाजीनगर पन्नास लक्ष, चंद्रपूर या ठिकाणी अडुसष्ट लक्ष, छत्रपती संभाजीनगर दीड कोटी रुपये, बीड एकोणपन्नास लक्ष एवढा निधी प्राप्त झालेला आहे. असा एकूण निधी हा सात कोटी सदुसष्ट लक्ष छप्पन्न हजार आठशे एवढा निधी हा वाटपास या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. लवकरच आता ज्या लाभार्थ्यांचे हप्ते थकलेले आहेत घरकुल अनुदानाचे, त्या लाभार्थ्यांना हा निधी लगेच त्यांच्या खात्यावर जमा करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. डी बी टी मार्फत त्या लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. अशा प्रकारची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. मग चौदा हजार पाचशे सत्त्याण्णव वैयक्तिक घरकुलांसाठी हा निधी प्राप्त झालेला आहे. आपल्याला जर या जी आर बघायचा असेल तर आपण W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर दिले देण्यात आलेला आहे, तेथून आपण हा जी आर download करू शकता किंवा बघू शकता. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.